VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर तिनटेबा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कॉर्नर सभा उत्साहात पार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिनटेबा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलेली कॉर्नर सभा उत्साहात आणि मोठ्या गर्दीत पार पडली. नागरिकांचा सहभाग व उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता परिसरात निवडणुकीची रंगत अधिकच वाढलेली दिसून येत आहे. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी तिनटेबा परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या प्राधान्याने सोडविण्याचे आश्वासन दिले. आमच्या पक्षाची सत्ता आल्यास 1 ते 1.5 महिन्यात सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावून दिलेली आश्वासने पूर्ण केली जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. नागरिकांनीही जयवंत जाधव यांच्या भूमिकेचे स्वागत करत विकासाच्या अपेक्षा व्यक्त केल्या. यानंतर प्रमुख पाहुणे भरत गावित यांनी आदिवासी बोलीभाषेत जनतेशी संवाद साधून त्यांच्याशी भावनिक नाते दृढ केले. स्थानिकांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या विविध विकास कामांची त्यांनी ठोस खात्री दिली. त्यांच्या भाषणाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, जितू मावची, संजू मावची यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, तिनटेबा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
नवापूर नगरपालिका निवडणूक ही 2 तारखेला मतदान होणार आहे आणि त्या निमित्तासे आज आपे वार्ड नंबर 1 या ही आपण छोटेखानी सभा आयोजित केली आहे आणि त्या निमित्तासे ही उपस्थित आपे भागामेने संजू दादो है, त्याचप्रमाणे जितू दादो है, शंकरभाई है, मुकेश दादो है, उपस्थित आखा मान्यवर हेता हमारी यांना नरेंद्रभाई है, नरेंद्रभाई नगराळे आणि त्या जय आपण बेन शब्द आख्यो तो नगराध्यक्ष उमेदवार जयंत दादो जाधव तो भी या ठिकाणी उपस्थित आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला आख्यो की रस्ता अडचण आहे, पाया अडचण आहे, लाईटी अडचण आहे, समस्या हीच आहे, लाईट, पाणी, रस्तो आणि वीज, याशिवाय बीजी कोहीच अडचण आपे लोकां रोई नाही. आणि ती जर नाही होती रे तर केस ते बी अडचणी निर्माण होते. हा मागच्या 5 वर्षा कार्यकाळ जर येयो तर नवापुरा मेने एक बी वाट हारी नाही है, फक्त एकच वाट हारी है. तुम्हा जर नोपराम जर येणार नाही मार्केट कमिटी हेने जाईना वाट है, आमदार साहेबा वाट है, तीच एकच वाट हारी है, बीजी कोहीच वाट हारी नाही है. तुम्हा भी जात आहात, तुम्हा भी जात आहात.
जर फक्त लोकप्रतिनिधी आपे भागाम रस्तो बनाडी लेतो एरी आणि जी जनता जनार्दन है, ज्या जीवावे आपा निवडी येता एरी, त्या जर कामे नाही कोता एरी तर ही चुकीचं आहे. आम्ही बेन चार आठ दिहा आगला तुम्ही आम्हान आख्यो की आमे भागामे पाया अडचण है, पाईपलाईनी अडचण है, त्याप्रमाणे आम्हा बागे बागे का होईना आमे खर्चासे आम्हा सहकार्य कोई रोयला आहे. आमे आथाम ते सत्ता नाही है, पण येणाऱ्या देहाम तुम्ही जी मत है ती जर तुम्ही मतदान कोईन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा तिन्ही पॅनला उमेदवार है. नगराध्यक्ष पदासाठी जयंत जाधव है, वार्ड नंबर 1 जैनू दादा पोही है आणि एक आपे गोसावी समाजा हारो पोहो है उमेश चव्हाण, त्याला आपण उमेदवारी दिली है. तर याप्रमाणे पॅनल टू पॅनल तुम्हा वोटिंग कोहा तर येणाऱ्या दिहाम ही राष्ट्रवादी नगरपालिका ताबा मी सके है. आज जर एरा जाय तर जी सरकार आहे, महाराष्ट्र राज्य सरकार आहे, तर ती सरकार राष्ट्रवादी पक्ष चालाडी रोयलो है. राष्ट्रवादी पक्ष या सरकाराम सामील आहे आणि शासनावेने येणारो जो पैसो आहे तो ओच पैसो ओ राष्ट्रवादी ली येणारी है. काँग्रेसा सरकार नाही है तर काँग्रेसा सरकार पैसा केसने ली, ही बी वायू विचार कोआ. तर आपहान या टायमाल घोडायाल मतदान कोईन आपे भागा कामे कोई लेना है. दरवेळेस तुम्हा आशीर्वाद मान मिळे है. माय बी विचार कोयो की आई बेनी तिन्हीदा उभो रोयो, तुम्हाही साथ देणे पण बाकी भागाने साथ नाही येणे. पण आम्ही माय बी नक्की कोयो की एक गोने उमेदवार दाहू तर नवापुरा हाटी मान काही ते बी सेवा कोताई आणि त्या हिसाबाप्रमाणे माज माहू है એટલે આઈજ ઊભો હે એંકી સમજીન त्या जयंत जाधवाल आपाही आशीर्वाद देना है. तुम्हाही आख्याप्रमाणे तुम्ही भागा ज्या अडचणी है, ज्या समस्या है, ज्या मागण्या आहे त्या नक्कीच पुरा कोरासाठी आम्हा प्रयत्न कोहू.
तुम्ही आख्यो की ही सामाजिक भवन वरा जोजे दुखा सुखाल आपण बोहना जागो नाही, उठा हाटी जागो नाही. जर ई आपा ही दरवर्षी गणपती बोहात कोतहा, ही जर सामाजिक सभागृह ई गयो तर बारो मोठं आपण ता साखरपुडो कोताई त्या ठिकाणी आपण एकदा दुःखा प्रसंग एरे तर उत्तर कार्य कार्यक्रम आपण कोताई, एकदा बड्डे प्रोग्राम एरे तर आपण त्या ठिकाणी बड्डे प्रोग्राम आपण कोताही, याप्रमाणे ही नियोजन होई सके है. पण काय है की या लोकांनी आपे ज्या आदिवासी, खास करून ज्या आदिवासी बेल्ट है, आदिवासी भाग है, त्या ऐसे आखा दुर्लक्ष जायला आहे. त्या पासे तीन टेंबा एरी, लालबारी एरी, हानो चिचपाडा एरी, काळंबा एरी, नई होंडा एरी, खाकरफळे एरी, या भागाम आज बी आपे लोकां समस्या है. आपे लोकांन येईना जाईना वाट नाही है, आपे लोकांन पाया अडचण है, लाईटी अडचण है. ही जर आपण सोडवू ना एरी तर त्यासाठी तुम्हान ही आपे जी पॅनल है त्या पॅनलाला तुम्हान मतदान करा पडणार आहे.